नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला स्क्रीनवर एक प्रश्न दिसत असेल. अशा प्रकारचे प्रश्न आपण काही सेकंदमध्ये कसे सॉल्व्ह करू शकतो ते बघूया. अशा प्रकारच्या प्रश्न आपल्याला दोन प्रकारे प्रश्न विचारले जातात. तर सर्वप्रथम आपण प्रश्न वाचूया. बघा, एका व्यक्तीने जेवढ्या किमतीला चार पेन खरेदी केले तेवढ्याच किमतीला तीन पेन विकले तर त्याला शेकडा नफा किती झाला? आता आपल्याला नफा विचारला मित्रांनो, परंतु आपल्याला इथं किंमत दिली नाही. आपण काय करायचं मित्रांनो, सर्वप्रथम आपण किंमत ठेवून घ्यायची किंवा आपण आपण पैसे देऊ तेव्हाच वस्तू घेऊ ना. बघा, पहिले किंमत ठेवायची, त्यानंतर वस्तू ठेवायची. आता बघा, काही किमतीला किंमत आपल्याला माहित नाही तर आपण एक मानू, एक रुपयाला आपण म्हणूया चार पेन खरेदी केली आणि तेवढ्याच किमतीला म्हणजे एक रुपयाला तीन पेन विकले. आता हे काय करायचं मित्रांनो, याचा तेरपा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे एक गुणिले तीन करायचं आणि एक गुणिले चार करायचं. म्हणजे बघा, एक गुणिले तीन केलं आपल्याला तीन मिळतात आणि एक गुणिले चार केलं चार, म्हणजे तीन रुपयाला तीन रुपयाच्या वस्तू खरेदी करून चार रुपयाच्या विकल्या, याचा अर्थ आपल्याला किती रुपये नफा झाला मित्रांनो, एक रुपया नफा झाला. आता एक रुपया नफा झाला तर नफा कशा होतो, आपण खरेदी किमतीवर होतो. खरेदी किंमत आपली तीन आहे. आता पर्सेंटेज म्हणजे काढायचे आहेत म्हणून हंड्रेड न गुणूया आपण. आता हंड्रेड गुण हंड्रेड भागीला तीन केलं तर आपलं उत्तर येतं तेहतीस पॉईंट तेहतीस पर्सेंट. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तेहतीस पॉईंट तेहतीस, ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, पुढे याच प्रकारचा पुढील प्रश्न आपण बघूया. बघा मित्रांनो, याच प्रकारचा पुढील प्रश्न आपल्याला काय म्हणतो, त्याच प्रकारे सोडायचा. एका व्यक्तीने जेवढ्या किमतीला बारा पेन खरेदी केले तेवढ्याच किमतीला दहा पेन विकले तर त्याला शेकडा नफा किती झाला? आता बघा, सर्वप्रथम तर मित्रांनो तेच करायचं आहे. आपण पहिले आणि रुपये ठेवून घ्यायचे, आपण पहिले पैसे देऊ तेव्हाच वस्तू घेऊ ना, रुपये ठेवायचे नंतर वस्तू ठेवायचे. आता जेवढ्या जेवढ्या रुपयाला रुपये माहित नाही तर आपण पुन्हा एक मानूयात, एक रुपयाला आपण समजूया बारा पेन विकत घेतले आणि एक रुपयाला दहा पेन विकले तर नफा किती? आता पुन्हा त्याच प्रकारे मित्रांनो तेरपा गुणाकार करून घ्याय करून घ्यायचा, दहा एक दहा आणि बारा एक बारा, म्हणजे दहा रुपयाच्या वस्तू पेन खरेदी करून बारा रुपयाला विकले, याचाच अर्थ आपल्याला दोन रुपये नफा झाला. दोन रुपये नफा झाला, कशावर नफा होतो, खरेदी किमती. खरेदी किंमत आपली दहा पर्सेंटेज मध्ये काढायचं, हंड्रेड न गुणायचं, शून्य शून्य कट झाला, दहा दोन्ही वीस म्हणजे वीस पर्सेंट. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे वीस पर्सेंट, जे की आपला ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. आता याच प्रकारे आणखी कोण्या प्रकारे प्रश्न विचारला जातो ते बघूयात. बघा मित्रांनो, हा पण प्रश्न त्याच प्रकारचा आहे. या हा प्रश्न तुम्ही सोडून मला कमेंट्स बॉक्समध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. आपण बघूया टाईप दुसरा. आता बघा मित्रांनो, आपल्याला हा प्रश्न काय म्हणतो, सीता दहा वस्तू पंधरा रुपयाला खरेदी करून बारा वस्तू वीस रुपयाला विकते तर तिला किती रुपये नफा किंवा तोटा होईल? बघा मित्रांनो, आता त्याच प्रकारचा प्रश्न आहे, काहीच नाही करायचा. पहिले आपण रुपीज ठेवून घ्यायचं, म्हणजे पहिले आपण रुपये ठेवून घ्यायचे, त्यानंतर वस्तू ठेवून घ्यायच्या. बघा आता मित्रांनो, रुपये म्हणजे सीता दहा वस्तू पंधरा रुपयाला खरेदी करते, पंधरा रुपयाला बघा पंधरा रुपयाला दहा वस्तू खरेदी करते आणि वीस रुपयाला बारा वस्तू विकते. तर बघा मित्रांनो, त्याच प्रकारे आपण पहिले तेरपा गुणाकार करून घ्यायचा. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, शून्य तीन, पंधरा एक पंधरा, सोळा सतरा आणि अठरा. बघा म्हणजे अठरा म्हणजे हे एकशे ऐंशी याचा गुणाकार, पुन्हा याचा तेरपा गुणाकार करून घ्यायचा, वीस दहा दोनशे. बघा एकशे ऐंशी रुपयाला वस्तू खरेदी केल्या आणि दोनशे रुपयाला विकल्या तर नफा आपल्याला वीस रुपये झाला. नफा कशावर होतो, खरेदी किमतीवर होतो. बघा वीस रुपये नफा झाला कशावर, एकशे ऐंशी रुप एकशे ऐंशीवर पर्सेंट म्हणून काढायचे आहे म्हणून हंड्रेड, शून्य शून्य कट झाला. बघा बे एक बे, बे नऊ अठरा, दहा बटे नऊ. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बट मित्रांनो अकरा पॉईंट अकरा पर्सेंट आपण म्हणू शकतो. तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायचा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. बघा पुढील प्रश्न बघा याच प्रकारचा. बघा मित्रांनो, पुढील प्रश्न आपल्याला काय म्हणतो, रमेश नऊ वस्तू सोळा रुपयाला खरेदी करतो व अकरा वस्तू वीस रुपयाला विकतो, तर नफा किंवा तोटा किती होईल? बघा मित्रांनो, नफा किंवा तोटा पैकी आपल्याला काढायचा, परंतु आपण नेहमीप्रमाणे आपण काय करायचं मित्रांनो, पहिले का नाही रुपीज ठेवून घ्यायचे, त्यानंतरच वस्तू ठेवायच्या. आता रुपीज बघा, रमेश नऊ वस्तू सोळा रुपयाला, बघा सोळा रुपयाला नऊ वस्तू खरेदी करतो आणि अकरा वस्तू वीस रुपयाला विकतो, म्हणजे वीस रुपयाला अकरा वस्तू विकतो. आता त्याचप्रमाणे मित्रांनो तेरपा गुणाकार करून घ्यायचा, अकरा सहा सहा सडशी सहा, बाकी उरतात सहा, अकरा एका अकरा सहा सतरा म्हणजे एकशे शहात्तर आणि पुन्हा याचा नऊ दोन्ही अठरा एकशे ऐंशी. बघा तो काय करतो, एकशे शहात्तर रुपयाला वस्तू खरेदी करतो आणि एकशे ऐंशी रुपयाला विकतो, म्हणजे त्याला चार रुपये नफा होतो. चार रुपये नफा कसा कशा मित्र एकशे शहात्तर व आता पर्सेंटेज काढायचं असल्यामुळे हंड्रेड. जर आपण हे इक्वेशन सोडवलं तर आपल्याला याचं उत्तर मिळतं मित्रांनो दोन पॉईंट सत्तावीस पर्सेंट. तुम्ही हे सोडू सोडू शकता, दोन पॉईंट सत्तावीस पर्सेंट याचा आपल्याला उत्तर मिळतो. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.